सन्माननीय सदस्य Akash Fundkar.
खरं तर गेल्या अधि- अधिवेशन सुरू झाल्यापासून अध्यक्ष महोदय बोलायची वेळ नाही मिळाली. मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, हे चर्चा आम्ही उपस्थित केली, त्यातही आम्हाला आमचा नंबर लागला नाही बोलायला. पण आज आपण बोलायची संधी दिली. हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव विरोधकांनी आणला, पण आणताना खरं अर्थानं ज्यांनी चुका केल्या, ज्यांनी महाराष्ट्राचा अक्षरशः धिंगाणा केला आणि धिंगाणा करण्यानंतर स्वतःचा केलेल्या चुका दुसऱ्यावर थोपायच्या, दुसऱ्याला बदनाम करायचा, यातला हा प्रकार आहे.
इकडे इकडे
गेल्या अडीच तीन वर्षात महाविकास आघाडीचं सरकार होतं.
दहा मिनिटं.
आज यांनी सांगितलंय की बेरोजगारी वाढली आहे, आज एम I D C मध्ये उद्योग आले पाहिजे, सर्व आले पाहिजे. यांच्या सरकारमध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट आपली बाहेर गेली, पण ह्या युतीचं सरकार येता बरोबर आज इन्व्हेस्टमेंट पुन्हा महाराष्ट्रात यायला लागलेली आहे. मी महाराष्ट्राचं बोलणार नाही, भरपूर सदस्य बोलले आहेत. माझ्या खामगाव मतदारसंघात एक मोठी एम I D C आहे. त्या एम I D C मध्ये मोठे मोठे उद्योग होते, ऑइल मिल आहेत, दाल मिल आहेत, हिंदुस्तान लिव्हर सारखा मोठा उद्योग आहे. आज विकमसी फॅब्रिक्स असेल किंवा भोसलेंची फॅक्टरी असेल, यातनं आज चंद्रयानाला पार्ट जातात. आज या एम I D सीचं एक्सपान्शन थांबलेलं आहे. गेले कित्येक वर्ष काँग्रेसच्या चुकांमुळे हे एक्सपान्शन थांबलं होतं, पण आज मला आनंद आहे की या एक्सपान्शनचा मार्ग मोकळा होतोय. आज एकच पायरी आमची बाकी आहे. शेवटी या एक्सपान्शनची गरज एवढ्याचसाठी आहे की बेरोजगारी याच्यापासून दूर होणार आहे आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया शासनानं आम्हाला पूर्ण करून देणार आहेत आणि मी त्यासाठी शासनाचं अभिनंदन करतो. फक्त बेरोजगारीचाच प्रश्न नाही, तर या एक्सपान्शनसाठी लागणारी जी शेती आहे त्या शेतकऱ्यांची शेती आरक्षित केली गेली आहे. त्यांना त्याचा काही व्यवहार करता येत नाही, त्यामुळे त्यांनाही याच्यातून सुटका करून घ्यायची आहे. म्हणून शासनानं लवकरात लवकर हे एक्सपान्शन आम्हाला मार्गी लावून द्यावं. आणि खऱ्या अर्थानं आज हे विदर्भात जेव्हा अधिवेशन होते आहे, हा विदर्भ शेतकऱ्यांचा विदर्भ आहे, कोरडवाहू शेतकऱ्यांचा विदर्भ आहे. आज मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय अल्पकालीन चर्चेवर, त्यांच्या उत्तरातून आपण पाहिलं असेल की युती शासन आल्यापासनं इतके मोठे मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी शासन घेते आहे आणि लवकरात लवकर दुष्काळासाठी सुद्धा निधी घोषित होणार आहे. पण मी आजच्या त्यांच्या भाषणामध्ये खऱ्या अर्थानं या पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, ज्याच्यावर येलो येलो मोझॅक ही बिमारी आली होती, याचे पंचनामे झाले. आज शासन किती आपल्याला अनुदान देणार आहे याच्याकडे शेतकरी डोळे लावून बसलाय. मध्यंतरीचा अवकाळी पाऊस आला, कापूस जो होता तो फुटला होता, पण तो भिजल्यामुळे आता तो काळा पडायला लागलाय. त्याच्या त्याच्या शेतकरी सुद्धा आज वाट पाहतात आहे की कापसाबद्दल काहीतरी घोषणा होईल. आज आपण पाहतोय की तुरीचं पीक उभं आहे, पण पावसामुळे त्याच्यावरही अळी पडण्याचे भरपूर चान्सेस आता निर्माण झाले आहे आणि जेवढं उत्पन्न व्हायला पाहिजे तेवढं होईल की नाही ही साशंकता आता निर्माण झाली आहे. त्यामुळे मी शासनाला विनंती करणार आहे की आताचा हरभरा काही शेतकऱ्यांनी अक्षरशः ट्रॅक्टर फिरवलं, या सर्व पिकांचा विचार शासनाने आता देणाऱ्या मदतीच्या घोषणेत प्रकर्षानं करावा हे मी शासनाला विनंती करतो. आणि सोबतच आज जे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या की विदर्भामध्ये सिट्रसचे प्रकल्प देतात आहे, हळद संशोधन केंद्र देतात आहे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेलाही वाढ देतात आहे, सोबतच गोपीनाथजी मुंडे यांची जी योजना या सरकारने बंद पाडली होती ती योजना या सरकारने सुरू केली. मी या सरकारचं विशेष अर्थाने अभिनंदन करणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार हे सरकार आहे. फक्त माझी एवढीच विनंती आहे की या विरोधकांच्या आरोपांना तुम्ही भीक घालू नका. आपलं जे काम आपण हाती घेऊन पुढे जातोय खऱ्या अर्थानं अधिक प्रगतीनं स्पीडने आपण जाणं आवश्यक आहे, जेणेकरून हा शेतकरी सबळ होईल, आत्मनिर्भर होईल. आणि सोबतच या विदर्भातले जे संत्रा पीक आहे, कापूस आहे, आज आमच्या खामगावला टेक्सटाईल पार्क ची घोषणा झाली होती, पण हा टेक्सटाईल पार्क फक्त एक्सपान्शन मुळे अडला. आणि कापसाचा जो शेतकरी आहे आज लक्ष देऊन उभा आहे की आज त्याचे भाव पडतात आहे, कापसाला भाव मिळाला पाहिजे. त्यामुळे विदर्भात टेक्सटाईलचे पार्क, टेक्सटाईलच्या नवीन नवीन इंडस्ट्री आणणं खूप गरजेचं झालेलं आहे आणि सरकारने याकडे निश्चित लक्ष घालावं. आज हे विरोधक बऱ्याच गोष्टी करतात की विदर्भाला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आज या विदर्भातल्या शेतकऱ्यांचे खरे हाल या सरकारने केले. मागच्या काळात जर तुम्ही घोषणा केल्या पांदन रस्त्यांबद्दल आपण निर्णय केला असता तर निश्चित हा शेतकरी सुखावला असता. आज शेत शेतकऱ्यांच्या शेताच्या पांदन रस्त्यांचे असे हाल आहेत की शेतकऱ्यांना पाऊस पडल्यावर त्यांच्या शेतापर्यंत जाता येत नाही.
आलेत ना, एक दोन एका वेळी थोडस एका वेळी चार झाले असं नको.
आज तुम्ही या महाविकास आघाडीच्या सरकारनं पीक विम्यामध्ये अट घातली जी शेतकऱ्यांना माहित नव्हती की बहात्तर तासाच्या आत कंप्लेंट झाली पाहिजे.
एक करतो, एक राष्ट्रवादी करतो, गजबे करतो, मग काँग्रेसच चालू राहील. एक काँग्रेस करून रानू करतो, आणि मग असं असं होऊन जाऊन संपून जाईल.
अहो पाऊस पडल्यानंतर बहात्तर काय त्याच्यावरचे तास त्यांना शेतापर्यंत जाता येत नाही, इतके पांदन रस्त्यांचे हाल खराब आहे.
एक शिवसेना पण देऊन टाकू.
कधी कधी त्यांचे बैल फसतात, तिथेच मरतात, काहीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या उलटतात आणि पाऊस पडल्यानंतर ते पीक जे असते, जे शेतात पडलेलं असते ते त्यांना घरापर्यंत आणता येत नाही. त्यामुळे या शासनानं पांदन रस्त्यांना स्पेशल काहीतरी दर्जा द्यावा, व्ही आरचा दर्जा द्यावा आणि त्या माध्यमातून आज आता जी आर निघालाय, पण मी त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी या दृष्टीनं सुद्धा मी सरकारला विनंती करतो की तात्काळ या पांदन रस्त्यांचं काम आपण हाती घेतलं पाहिजे, जेणेकरून या विरोधकांचे तोंड बंद होतील. आज सोबतच यांनी आज सामान्य रुग्णालय असतील, आरोग्य विभागाचा विषय या चर्चेत आणलेला आहे. खऱ्या अर्थानं यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये, आरोग्याच्या या विभागामध्ये खरा धिंगाणा या सरकारने केला. कोरोनाच्या काळामध्ये यांचं सरकार होतं, पण यांना लाज वाटायला पाहिजे. खामगाव सारख्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्हाला लोकवर्गणी करून तिथे लॅब उभी करावी लागली, पण यांनी खामगावला बुलढाणा जिल्ह्यात लॅब तयार केली नाही. यांच्यामुळे आमच्या इथले सॅम्पल पुण्यापर्यंत जायचे आणि नऊ नऊ दिवस लोकांना जेल सारखं त्या हॉस्टेलमध्ये कोंडून ठेवावं लागायचं. त्यामुळे लोकवर्गणीतून आम्ही लॅब उभ्या केल्या, लोकवर्गणीतून आम्ही कोरोनाचे वार्ड तयार केले, पण या शासनानं, यांच्या शासनानं काही आम्हाला मदत केली नाही. आणि युती शासन येता बरोबर आज कोरोनाचा डेडिकेटेड वॉर्ड तिथे तयार झाला आहे, नवीन सुविधा तिथे उपलब्ध झाल्या आहे, सिटी स्कॅन असेल, सोनोग्राफी असेल, अनेकानेक सुविधा तिथे उपलब्ध होतात आहे. पण मी याच माध्यमातून शासनाला ही विनंती करणार आहे की खामगावचं हे उपजिल्हा रुग्णालय हे खूप महत्वाचं रुग्णालय, खामगावातला जिल्ह्यातला सर्व लोड हा खामगावच्या रुग्णालयावर असतो आणि या माध्यमातून हे जर तीनशे बेडचं आपण केलं तर निश्चित या, या भागातील सर्व जे पेशंट्स असतात यांना सुविधा मिळणार आहे. आज आरोग्याच्या दृष्टीनं सरकारनं आयुष्यमान कार्ड सर्वांना लागू करण्याचं जे धोरण आखलंय, मी सरकारचं अभिनंदन करतो.
साहेब, कन्क्लूड करा आता.
झालंय झालंय माझं झालंय साहेब. आणि सोबतच मी एवढीच विनंती करणार आहे साहेब की आज खऱ्या अर्थानं आम्हाला तेव्हा बोलता नाही आलं, एक शेवटचं वाक्य बोलतो की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण जे आहे मागच्या चर्चेत आम्ही बोललो नाही, पण आज जे काही आरक्षण आज सरकारला द्यायचं आहे, आम्ही सरकारला विनंती करतो की सरकारने आरक्षण द्यावं, पण आरक्षण मागणाऱ्यांनी सुद्धा सरकारला वेळ दिला पाहिजे की नियमाच्या चौकटीत बसेल असं शाश्वत असं आरक्षण जे परमनंट होईल असं आरक्षण सरकारला मिळवून देण्यासाठी आरक्षणकर्त्यांनाही वेळ द्यावा. कारण शेवटी आरक्षण देण्यासाठी सक्षम जर कोणतं सरकार असेल तर हेच महायुती सरकार आहे. पहिलेही याच सरकारने दिलं होतं, आताही हेच सरकार द्यायला तयार आहे आणि पुढेही देऊ शकेल असं हेच सरकार आहे. त्यामुळे मी सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, विरोधकांनी आणलेल्या या ठरावाला विरोध करतो आणि मी ज्या ज्या काही मतदारसंघाच्या मागण्या केल्या निश्चित सरकारने यावर लक्ष देऊन तात्काळ या मागण्या माझ्या पूर्ण कराव्या. बोलण्यासाठी धन्यवाद. बोलू दिल्यासाठी.
सन्मान्य सन्मान्य.